क्रिकेटपटू माधव मंत्री या आपल्या मामाकडे छोटा सुनील राहायला गेलेला. कपाटात त्याने मामाला भारतीय संघाकडून मिळालेले अनेक स्वेटर पाहिले. सुनीललाही क्रिकेटची अतिशय आवड असल्याने तो मामाला म्हणाला, मामा, तुझ्याकडे इतके स्वेटर आहेत, त्यातील एक मला दे ना. यावर मामा म्हणाला, अरे, दुसऱ्याचे स्वेटर असे मागून वापरायचे नसतात, ते स्वतःचे स्वतः मिळवायचे असतात आणि खेळात तर ते अधिक महत्वाचं बरं का. माधवरावांना त्याला एखादा स्वेटर देणं अजिबात अशक्य नव्हतं. सुनीलमध्ये खेळाची जिद्द निर्माण करण्याची ही संधी मिळताच त्यांनी त्याला डिवचलं. पण मामाच्या बोलण्यानं अंतर्मुख झालेल्या सुनीलनं मीही असेच स्वेटर मिळवीन अशी मनाशी खूणगाठ बांधली. अल्पावधीतच विलक्षण एकाग्रता, तंत्रशुद्ध फलंदाजी, विविध खेळपट्ट्या व हवामानाला अनुरूप खेळण्याची क्षमता, प्रदीर्घ खेळीस आवश्यक ती मानसिक दृढता या गुणवैशिष्ट्यांमुळं एक परिपूर्ण आदर्श व जागतिक दर्जाचा अव्वल सलामी फलंदाज म्हणून त्यानं जगभर ख्याती प्राप्त केली. क्रिकेट खेळणाऱ्या सर्व देशांमधील खेळपट्ट्यांवर त्यानं सातत्यानं उच्च दर्जाचा खेळ केला. गोलंदाजातील कर्दनकाळ मानल्या जाणाऱ्या Lillee, Richards, Hadlee, Imran Khan, Andy Roberts, Bob Wills, Joel Garner, Malcolm Marshall या सर्वांच्या गोलंदाजीचा यशस्वी सामना करण्यात त्यानं सातत्य राखलं. आपल्या 17 वर्षांच्या कसोटी कारकिर्दीत महान फलंदाज सर डॉन ब्रॅडमन यांचा क्रिकेट इतिहासातील सर्वाधिक शतकांचा विक्रम मोडून त्यानं 34 शतकांचा नवा विक्रम प्रस्थापित केला. आज क्रिकेटमधील अनेक विक्रम भारतीयांच्या नावावर आहेत. भारतीय संघाचा स्वेटर स्वतः मिळवीन ही मामाची इच्छा पूर्ण करणारा व भावी खेळाडूंमध्ये जिद्द जागवणारा हा विक्रमादित्य क्रिकेटपटू म्हणजे लिटल मास्टर सुनील गावस्कर.